आता पाहूया किती टाकं धुतलं आहे आपण एका मिनिटातच. हे प पाणी, ही घासणी, ही तुरईची घासणी, दोन दोन घासणी आहे आपल्याजवळ. आणि आता पाहूया, हे पहा, तर आज हे पहा, हे क्षाराचं राहिले सर्व आणि हे बाकीचं घासलं आहे आपण एक कपड्यात. तर या घासणीने घातलेलं आहे आपण ते दोडक्याच्या घासणीनं. आणि ही हे स्टीलची घासणी, हे पाणी. आणि एका मिनिटातच आपण जे हे आता पहा कसा आवाज येतोय आपला इको, म्हणजे हे घासायचं राहिलं, हे बाकीचं सर्व घासलं आहे आपण इकडून तिकडून सगळं. आणि एका मिनिटातच टाकी आपण साफ केली आहे. आणि आता पाहूया आपण स्टीलची घासणी घेऊन हे असं सरकून देऊया. तर ही एक स्टीलची घासणी दिली फेकून आपण, ही एक फेकून देऊ. अशा दोन घासण्या टाकल्या आपण. आता पाहूया हिच्यात, ओ हिच्यात तर भेवच वाटते जरा. हे पहा किती खतरनाक आहे हे. आणि हे आता आपण घासणीने घासूया. हे पहा, हे पूर्ण सो पूर्ण कॅल चुनखडी आहे, म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट आहे, पाण्यामधलं मिनरल्स आहे हे, त्यामुळे असे दिसतात. हे पा पूर्ण थर आलेलं आहे मॅग्नेशियम आणि कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट प्रत्येक ठिकाणी दिसतात तुम्हाला, पाण्याच्या नळावर इकडे तिकडे. तर ते हा थर आहे तो. तर चला आता व्हिडिओ बंद करू आणि एकदा घासून घेऊ. हे पहा आपण घासलं नेमकंच आणि हे राहिलं होतं. तर एक थर पाहून घेऊ परत थोडा घासून डाव्या हाताने निघतंय का नाही. निघतंय निघतंय हे पहा, one X two X four X तर निघत आहे. आणि ही तुरईची घासणी म्हणजे दोडक्याची घासणी आहे, पहा किती नरम आहे. हे हे घासायच्या कामी आहे पहा. आणि ही हे घासायच्या कामी. हे कसं रफ आहे, रफ निघत नाही तिनं. तर चला आता बंद करूया व्हिडिओ.